15 ऑगस्ट स्वतंत्रता दिवस व नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी गावात दीपक पाटील मित्र मंडळ व खोंडामळी ग्रामपंचायतीच्या वतीने रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपाचे तालुकाध्यक्ष जयंत पाटील, कानरदा गावाचे सरपंच दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्ना पाटील, खोंडामळी गावाचे माजी सरपंच सावंत पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आयोजित रक्तदान शिबिरात जवळपास 200 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच खोंडामळी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक ग्रामपंचायतीत 50 झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आला. यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दीपक पाटील मित्र परिवार, खोंडामळी ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
आपल्या या विभागाचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खोंडामळी गावात माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने व या खोंडामळी परिसराच्या वतीने खोंडामळी गावात रक्तदान शिबिर ठेवलं होतं आणि त्याचबरोबर खोंडामळी गटातील प्रत्येक ग्रामपंचायतीला प्रत्येकी 50 झाडं देऊन आज या वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान शिबिरचा कार्यक्रम व वृक्षारोपणचा कार्यक्रम आज खोंडामळी गावात जिल्हा परिषद शाळेत संपन्न झाला आहे. तर रक्तदान शिबिरमध्ये एकूण रक्तदाते जे आलेले होते, किमान 200 रक्तदात्यांनी रक्तदान इथं केलेलं आहे आणि प्रत्येकी गावात 50 झाडं आपण दिलेले आहेत. तर आज खोंडामळी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हा परिषद अध्यक्षा आदरणीय डॉक्टर सुप्रियाताई गावित व या नंदुरबार भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील सर व आमचे सन्मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्नादादा व माजी सरपंच सावंतदादा व विद्यमान सरपंच पाटील भाऊ व सगळे इथे माझे मित्रमंडळ व ग्रामस्थ यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद.
MAHA NEWS 7साठी प्रतिनिधी मिर्झा आफिक, नंदुरबार.
नागपुर का सबसे भरोसे।